नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. राजगुरुनगर नगर परिषदेची पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन भरवस्तीत फुटून उंच कारंजे उडत राहिल्याने चौथ्या मजल्यावर दुकानात पाणी साठले. चारही मजल्यावरील दुकानांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शहरातील वाडा रस्त्यालगत गुरुवारी दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 8 वाजता घडलेल्या या प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. कारंजे पाहायला नागरिक थांबून राहत असल्याने परिसरात गर्दी वाढून वाहतूक विस्कळीत झाली होती. राजगुरुनगर शहरातून जाणाऱ्या वाडा रस्त्याचे काँक्रिटीकरण आणि बंदिस्त गटाराचे पाईप टाकण्याचे काम सुरू आहे. रस्त्यालगत असलेल्या भागातून नगर परिषदेच्या पाण्याच्या मुख्य तसेच उपवाहिन्या पूर्वीच टाकलेल्या आहेत. काम होताना त्यातील अनेक पाईपलाईन तुटण्याचे प्रकार घडले आहेत. फुटलेल्या पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. गुरुवारी मात्र पाईपलाईन तुटल्याचे निदर्शनास न आल्याने मुख्य वाहिनी सुरू करण्यात आली. पूर्ण दाबाने पाणी पुरवठा सुरू होताच महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर सांडभोर यांच्या इमारतीलगत पाण्याचे उंच कारंजे उडताना पाहायला मिळाले. सुमारे 1 तास हे फवारे उडत होते. या काळात 4 मजली इमारतीतील दुकानांमध्ये पाणी शिरून साहित्यांचे नुकसान झाले. याशिवाय लाखो लिटर पाणी वाया गेले. नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटून दुकानांमध्ये पाणी गेले त्या परिसरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्ता उंच झाला. जोराचा पाऊस झाला की उंच रस्त्याला पाणी अडून येथील अनेक इमारती दुकानांमध्ये तळमजल्यावर पाणी साठले. तळमजला नुकसानीचा ठरला असताना आता वरच्या मजल्यावरील दुकानांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.